खड्ड्याचं साम्राज्य, विकासाची केवळ जाहिरात. धनगर पिंपरीच्या रस्त्याने घेतली प्रशासनाची परीक्षा. अंबड तालुक्यातील धनगर पिंपरी विकासाच्या गप्पा ऐकून आता आम्ही थकलोय आणि खड्ड्यावरून चालता चालता पाय झिजलेत. धनगर पिंपरी गावकऱ्यांनी प्रशासनाला चक्क आरसा दाखवला आहे. कारण गावचा मुख्य रस्ता म्हणजेच रस्ताच नाही, तो तो खड्ड्यांचा पॅच वर्क शो आहे. जिल्हा परिषद शाळेपर्यंत जाणाऱ्या रस्त्याची अवस्था पाहून असं वाटतं की कोणीतरी ऐतिहासिक युद्धभूमीवरून चाललो आहे. खड्ड्यामध्ये पाणी नाही, पण प्रशासनाच्या आश्वासनाचा खड्डा खोल आहे. रस्त्याऐवजी खड्डे हा आहे आमच्या मताची किंमत. गावात आरोग्य केंद्र आहे, शाळा आहे, पण त्या दिशेने जायचं धाडस अंगात असेल तरच शक्य. रुग्णवाहिका रस्त्यात अडकते, विद्यार्थी धुळीत गळतात आणि वृद्ध व्यक्तीच्या गुडघ्यांना गुडघे खड्ड्याशी रोजची लढाई लढावी लागते. खड्डे जेवढे आहेत की कोणता खड्डा आधी टाळायचा हे समजत नाही, असं सांगताना गावकऱ्यांनी चिडचिड अगदी उफाळून येते. अपघात झालेत, पण अजूनही कोणी जबाबदारी घेतली नाही.
व्हिडिओ व्हिडिओ
गेल्या महिन्यामध्ये खड्ड्यामुळे एक दुचाकी स्वार गंभीर जखमी झाला. त्यावर काय झालं? नेहमीचं उत्तर, तपास सुरू आहे, लवकरच काम सुरू होईल.
अलीकडून.
ग्रामस्थ सांगतात की निवडणूक आली की झोळीत वसणे टाकतात, पण निवडणूक गेली की आम्हाला खड्ड्यात टाकलं जातं. आता आम्ही फोटो काढून घेणारे नेते नकोत, तर आम्हाला पायावर जाणारा रस्ता हवा. सत्ताधाऱ्यांनो, गावचा रस्ताच बघा, तुमचं राजकारण त्या खड्ड्यात पुरून जाईल. हा इशारा आहे, विनंती नाही. जिल्हा प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळुंके, जालना.